मागील ज्या निवडणूक होती त्यामध्ये डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांचा पराभव फक्त एक मतलब काही 100 मत कमी पडले होते आणि त्यामुळे आपले चांदूरमध्ये जे लोकांचे स्वप्न आहे विकासासाठी ते स्वप्न पूर्ण राहून गेले आणि निश्चितच त्यामुळे आपल्या चांदूर 10 वर्ष किंवा 20 वर्ष मागे गेला आणि सोबतच एक पूर्ण पिढी पण 20 वर्ष मागे गेली. पण यावेळेस आपल्या चांदूरवासियांची जे स्थिती आहे, जे त्यांचा प्रतिसाद आहे, निश्चितच ते जनता आज त्यावेळेस झालेली मिस्टेक करणार नाही. यावेळेस ते निश्चितच आपला चांदूर पॅनल आणि मला खूप प्रतिसाद देत आहे आणि नक्की विजय करणार आणि त्यांचे मनापूर्वक नगराध्यक्ष त्यांना मिळणार आणि एक नवा चांदूर मी मतलब त्यांच्यासोबत मी घडवून देणार.
जर या निवडणुकीत तुमचा विजय झाला तर तुम्ही सर्वात आधी चांदूर वासियांसाठी कोणते काम करणार?
आता मला खूप खेद वाटते की आता ही माझे चांदुरात जे गरजा आहे ते आहे मूलभूत पाण्याची व्यवस्था, स्वच्छ पाणी, स्वच्छता, रोड, रस्ते, नाल्या. पण निश्चितच प्राथमिकतापणे ते करण्याची माझी मानसिकता आहे आणि त्यासाठी सर्व योजना, योजनाबद्ध पद्धती ते सर्व आमच्याकडे तयार आहे, ते पूर्ण करू आणि जे तात्काळची समस्या आहे त्यावर त्या मार्गी लावण्याचा माझ्या मानस आहे. आणि त्यानंतर जे आपल्या चांदुरात असल्या पाहिजे दर्जेदार शिक्षण, सोबतच दर्जेदार आरोग्य व्यवस्था, क्रीडा अवसर की उपलब्धता, महिलांसाठी स्वावलंबन योजना आणि युवकांसाठी रोजगारांचे अवसर, सोबतच घरकुल योजना, त्यामध्ये खूप भ्रष्टाचार आहे. त्यानंतर आहे जे टॅक्स पद्धत आहे आपल्या चांदूर नगरपालिकेत, त्याबद्दल आमच्या काम करण्याचा मानस आहे. असे खूप गोष्टी आहे, खूप काम आहे जे आमच्या मनात आहे आणि निश्चितच यावेळेस चांदूरची जनता मला साथ देईल.
तुमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
आता असं आहे की माझी प्रतिस्पर्धा कोणत्याही पक्षांशी नाही, माझी स्पर्धा आहे फक्त माझे आणि प्रत्येक चांदूरवासियांचे अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांसाठी. तर निश्चितच यावेळी आमची चांदूरची जनता कोणत्याही पक्षांचे, कोणत्याही नेत्यांचे पलीकडे जाऊन आमचे चांदूर या पॅनलला सपोर्ट करणार आहे आणि नक्की या चांदूरमध्ये एक प्रगतीचा नवा अध्याय सुरू होणार.
आपल्या पॅनलचे टोटल किती उमेदवार आहे प्रभागामध्ये?
प्रत्येक प्रभागात आमचे 2 उमेदवार आहे आणि 10 प्रभाग आहेत. आपले 20 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष उमेदवार मी स्वतः आहे, असा 21 उमेदवार यांचा पॅनल आहे आपला चांदूर पॅनल.
शेवटचा प्रश्न, तर जनतेला काय आवाहन करता?
जनताने मी हे सांगू इच्छितो की आता 10 वर्ष नंतर तुम्हाला वेळ भेटली आहे, तर आपले चांदूरचे भविष्य तुमच्या हातात आहे. तर यावेळी कोणाला पाहू नका, फक्त आपले चांदूरला, आपल्या लेकरांना, आपले नवीन पिढीला पहा आणि आपले स्वप्नांसारखा चांदूर जर घडायचे असेल तर यावेळी आपले उमेदवार, कोणताही पक्ष नाही, कोणताही नेता नाही, फक्त तुमचे उमेदवार, आपले चांदूर पॅनलचे सर्व उमेदवारांना सहयोग करा, त्यांच्यासाठी तुमची ताकद लावा आणि आपले विजय करा, आपल्या चांदूरची विजय करा, चांदूरसाठी आपले प्रेमाची विजय करा आणि सोबतच चांदूरसाठी तुमचे कर्तव्याची विजय करा.
तुमचं चिन्ह सांगा.
आणि माझा चिन्ह आहे TV, जे बॅलेट पेपरवर 4 नंबरची बटन आहे, तर निश्चितच यंदा टीव्हीची बटन दाबून आपला विजय करा, चांदूरची विजय करा.
ठीक आहे.